हरे कृष्णा. आता आपण जाणून घेऊया कलियुगामध्ये जो हरे कृष्ण महामंत्र आहे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, या हरे कृष्ण महामंत्राचा माळेवर जप कसा करायचा. हे पहा, ही तुळशीची माळ आहे आणि याच्यावर जो गुरुमणी आहे किंवा त्याला कृष्णमणी पण म्हणतात, याच्यावरती एक मंत्र म्हणायचा असतो. आणि काळजी घ्यायची आपल्याला, जो अंगठ्याजवळचा बोट आहे ते लावायचं नाही, मधलं बोट आणि अंगठ्यामध्येच हा मणी धरायचा आहे आणि याच्यावरती एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र विशेष करून कलियुगामध्ये पाचशे वर्षापूर्वी चैतन्य महाप्रभू आले होते आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे पार्षद होते त्यांना प्रणाम करून त्यांना आशीर्वाद, त्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला पुढं मंत्र म्हणायचे आहेत. तर हा मंत्र असा आहे सुरुवातीचा, जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौरभक्त वृंद. असं झाल्यावर हा पुढचा मणी घ्यायचा आणि पुढच्या मणीवर पुन्हा तेच मधलं बोट आणि अंगठ्यावरती हा मणी धरायचा आणि हे बोट लागू द्यायचं नाही आणि बाकीचे बोट आहेत ते आपल्याला माळ सरकवण्यासाठी उपयोगाला येतील. आणि मणी हलकासा हलवायचा आहे आणि हा हरे कृष्ण महामंत्र मनातल्या मनात म्हणायचा नाही, कमीत कमी आपल्या कानाला ऐकू अशा स्पष्टतेने म्हणायचं. आपण बघा मी कसं म्हणतो ते, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. मग पुन्हा पुढच्या मणीवर जायचं, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, असं म्हणत म्हणत एकशे आठावं झाल्यानंतर पुन्हा काय करायचं, मग वर आलो या गुरुमणीवर पुन्हा तोच मंत्र म्हणायचा आधीचा, जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्त वृंद, असं म्हणून झाल्यावर ही झाली एक माळ पूर्ण. हरे कृष्ण.